नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज आपण रोजच्या डब्याला लागणाऱ्या सुक्या भाज्यांसाठी असो किंवा ग्रेव्हीच्या किंवा कडधान्यांच्या भाज्यासाठी लागणारा ऑल इन वन असा भाजीचा घरगुती मसाला, खमंग असा sabji masala कसा तयार करायचा ही रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायची आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि या ठिकाणी 2 चमचे एवढे मी धने घेतलेले आहेत. 2 चमचे एवढे धने घ्यायचे आणि 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि या ठिकाणी अर्धा चमचा एवढी बडीशेप लागणार आहे आणि पाऊण चमचा एवढे मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे सगळे सुके जिन्नस आपल्याला मिनिटभर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हलकासा सुगंध येईपर्यंत फक्त आपल्याला हे सगळे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता मिनिटभर हे मसाले परतवल्यानंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये सफेद तीळ घालायचं आहे. जर का तुमच्याकडे सफेद तीळ हे अवेलेबल नसेल तर तुम्ही काळे तीळ असतात ते देखील यूज करू शकतात. तर या ठिकाणी मी सफेदवाले तीळ मिक्स करून घेतलेले आहे आणि ते देखील मिनिटभर चांगलं आता भाजून घ्यायचं आहे. आता खमंग असे हे आपले मसाले, सुके मसाले सगळे भाजले गेलेले आहे आणि आता लगेचच ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आता लगेचच सेम कढईमध्ये आपण खडे मसाले भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी मी 2 तेजपत्ते घेतलेले, 2 चक्रीफूल घेतलेले, 2 ते 3 एवढ्या दालचिनीचे तुकडे घेतलेले आणि 3 हिरवी वेलची आणि 4-5 लवंगा घेतलेले आणि 5 किंवा 6 मी या ठिकाणी काळी मिरी घेतलेली आहे. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर आता या ठिकाणी हे देखील मी खमंग होईपर्यंत चांगलं भाजून घेते. मिनिटभर आपल्याला खडे मसाले लो टू मीडियम फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची नाही, नाहीतर मसाले हे करपू शकतात. तर आता खडे मसाले देखील आपले मिनिटभर चांगले भाजले गेले. आता सेम डिशमध्ये मी आता हे सगळे सुके मसाले किंवा खडे मसाले काढून घेतलेले. आता सेम कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर एवढं तेल घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी एवढं किंवा 50 ग्रॅम एवढे मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस होईपर्यंत लो फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे.
आता शेंगदाणे देखील आपल्याला खमंग होईपर्यंत 2 ते 3 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. या ठिकाणी गॅसची फ्लेम आता आपल्याला फुल करायची नाही आहे, लो टू मीडियमच राहू द्यायची. आता शेंगदाणे देखील आपले चांगले भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकतात की हलकासा ब्राऊन कलर हा शेंगदाण्यांना आलेला आहे. खरपूस आपले शेंगदाणे भाजले गेले. आता या ठिकाणी 2 ते 2.5 चमचा एवढे सुक्या खोबऱ्याचं किस या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे देखील मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मिनिटभरच आपल्याला ते खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे मी या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता 1 चमचा एवढी फुटाण्याची डाळ देखील घेतलेली. आता ही देखील आपल्याला सगळ्या साहित्यासोबत चांगलं मिनिटभर भाजून घ्यायची. आता या ठिकाणी मी लसूण 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, गॅस बंद केलेला आहे आणि मिनिटभर आता हे देखील लसूण देखील आपण चांगलं परतून घेऊया. आता ते देखील आपण आता एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमध्ये दळायला घेणार आहोत. आता सगळं साहित्य आपलं मसाले हे आपले थंड झालेले आहेत चांगले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. आधी सुके मसाले आपण दळून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेते 1 चमचाभर. कश्मीरी लाल मिरची पावडर ही जास्त तिखट नसते, पण कलर तिचा खूप सुंदर येत असतो मसाल्यांना. आणि या ठिकाणी अर्धा चमचा एवढं मी मीठ घेते, कारण मसाले जास्त दिवस टिकतात मीठ जर घातलं तर. आता तुम्ही बघू शकतात की मी हे मसाले ग्राइंड करून घेतले आणि कलर तुम्ही बघू शकतात की किती सुंदर आलेला आहे मसाल्यांना. आता याच भांड्यामध्ये आपण लगेचच तेलात तळलेले सगळे साहित्य आपण दळून घेऊया. सगळे साहित्य आपलं थंड झाल्यानंतरच आपल्याला दळायला घ्यायचं आहे. आता हे देखील मिक्सरमध्ये मी आता चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घेते. आता तुम्ही बघू शकतात की आता सगळं आपले मसाले ग्राइंड झालेले आहेत आणि रंग तुम्ही बघू शकतात की किती सुंदर आलेला आहे. अतिशय खमंग असा हा मसाला आपला तयार होतो आणि 1.5 ते 2 महिने चांगल्या प्रकारे आपला फ्रीजमध्ये स्टोअर जर केला तर टिकत असतो. नक्की एकदा हा मसाला ट्राय करून बघा. आता तुमच्याकडे काचेची बॉटल असेल किंवा प्लास्टिकची कंटेनर असेल त्यामध्ये तुम्ही हा मसाला स्टोअर करू शकतात. बाहेर जर ठेवला तर 1 महिन्यापर्यंत चांगल्या प्रकारे हा मसाला टिकत असतो आणि फ्रीजमध्ये 2 ते 2.5 महिने साधारणतः हा मसाला टिकतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. सगळ्या भाज्यांसाठी, सुक्या असो किंवा ग्रेव्हीच्या प्रत्येक भाज्यांसाठी हा मसाला चालू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका.